नमस्कार मंडळी, Prabhas kitchen या मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, श्रावण मास सुरू झाला की पहिला सण म्हणजे नागपंचमी. तर नागदेवाला नैवेद्य म्हणून दूध आणि लाह्या दाखवल्या जातात. आता या लाह्या घरात असणाऱ्या ज्वारीपासून सुद्धा आपण बनवू शकतो. लहान मुलांना किंवा मोठ्यांसाठी खाण्यास हे खूप पौष्टिक असतात. तर रेसिपीला सुरुवात करतोय. तर लाह्या बनवण्यासाठी घरात मी जे रेग्युलर ज्वारी वापरते तीच इथे मी एक वाटी घेतलेली आहे. बाजारात तुम्हाला लाह्यांसाठी वेगळी ज्वारीसुद्धा विकत मिळते, तीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. बघायला गेलं तर काही दाणे एकसारखे दिसणार नाहीत, काही दाणे टपोरे तर काही लहान असे दिसतात, अशी मिक्स ज्वारी असते. तर एक वाटी ज्वारी मी इथे घेतली होती. दुसरीकडे गॅसवर कढईमध्ये पाणी गरम केलेलं आहे. ज्वारीच्या तिप्पट आपल्याला ह्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. पाण्याला उकळी आली की यामध्ये वाटीभर ज्वारी आपल्याला घालायची आहे. व्यवस्थित अशी हलवून घ्यायची आहे. पाण्याला एक उकळी येऊन द्यायची आहे आपल्याला. बघू शकता काही मिनिटातच उकळी आलेली आहे. तर आता आपण झाकण ठेवून दोन मिनटं ही ज्वारी चांगली वाफवून घेऊयात. दोन मिनिटांनी झाकण काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला इथे या ठिकाणी गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता मी तुम्हाला दाखवते, बघू शकता चमच्याच्या साहाय्याने मी इथे ज्वारी घेतली आहे थोडीशी, त्यातला एखादा दाणा अगदी असाच तुटला जातोय. आता लगेचच यातलं संपूर्ण पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, यात जराही पाण्याचा अंश राहता कामा नये. आता एक स्वच्छ कापड घेऊन मी त्यामध्ये ज्वारी इथे घातलेली आहे. बघू शकता, कोणत्याही प्रकारचं तुम्ही कापड घेऊ शकता. तर आपल्याला कापडामध्ये ही सात ते आठ तास किंवा अगदीच वेळ नसेल तर तीन ते चार तास तुम्ही बंद करून अशा प्रकारे ठेवून द्यायची आहे. तर आता सात ते आठ तासांनी मी बघा ज्वारी अगदी स्वच्छ दिसते. एका प्लेटमध्ये आपण ही ज्वारी आता काढून घेऊयात. ही ज्वारी आपल्याला उन्हात न वाळवता फॅनच्या हवेवरच सुकवून घ्यायची आहे. तर आता आपण याच्या लाह्या फोडून घेऊयात. तर या लाह्या फोडण्यासाठी तुम्ही इथे कढई किंवा पॅन वापरू शकता. आता यामध्ये मी मूठभर ज्वारी घातलेली आहे, बघू शकता. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला गॅसची फ्लेम ठेवायची आहे. आता ही ज्वारी व्यवस्थित कापडाने आपल्याला चांगली अशी प्रकारे दाबून घ्यायची आहे. तुम्ही इथे चमचासुद्धा वापरू शकता. तर आता इथे झाकण ठेवून लाह्या आपण फोडून घेऊयात. झाकण अर्धवटच ठेवायचं कारण यामध्ये वाफ धरली जाते. तर लाह्या छान फुटल्या जात आहेत. जी लाह्यांची ज्वारी असते तिच्या लाह्या अगदीच पटापट होतात, पण आपण घरातील वापरतोय तर ही वापरणारी ज्वारी आपण घेतली आहे तर पूर्णतः तयार झालेली नसते. ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के ज्वारीच्या लाह्या तयार होतात. तर आपल्या लाह्या बनवून तयार आहेत. नक्की एकदा तुम्हीसुद्धा बनवून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करा. सोबतच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.